आज आपण आपल्या कला वाणिज्य महाविद्यालयामध्ये संत निवृत्तीनाथ यांची जयंती साजरी करतो आहोत. निवृत्तीनाथांनी जे काम केलेलं आहे 12व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये, ते आपल्या सगळ्यांना विदित आहे. ज्ञानेश्वरांना उपदेश करण्याचं काम किंवा ज्ञानेश्वरांचे गुरु म्हणून निवृत्तीनाथांकडे पाहिलं जातं. त्यांनी जवळजवळ 400पर्यंत अभंग लिहिलेले आहेत आणि त्यांचे 3 ग्रंथ प्रकाशित आहे. एक ग्रंथ धुळ्याच्या वाग्देवता मंदिरामध्ये तिथे ठेवलेला आहे, परंतु त्या ग्रंथाचं लेखनही निवृत्तीनाथांनी केलेलं आहे असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आपल्याकडे त्र्यंबकेश्वरला त्यांनी संजीवन समाधी घेतलेली आहे. संतांनी केलेलं जे काम आहे ते विद्यार्थी व शिक्षकांपर्यंत पोचलं पाहिजे. या अनुषंगाने आज आपण त्यांच्या जयंतीदिनी आपण सर्वजण त्यांना अभिवादन करत आहोत. निवृत्तीनाथांनी जे अभंग लिहिलेले आहेत त्या अभंगांमधून सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्याचं काम केलेलं आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा मी त्यांना अभिवादन करतो.